shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी कोमल, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. जिल्हा शूटिंग स्पोर्ट्स असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित शालेय जिल्हास्तरीय 10 मीटर एअर रायफल शूटिंग 17 वर्षाखालील स्पर्धेत कुमारी राजनंदिनी काळे हिनं प्रथम क्रमांक मिळवून सुवर्णपदक पटकावलंय. या स्पर्धेमध्ये तिला 200 पैकी 195 गुण मिळालेत. यामुळे तिची पुढील महिन्यात होणाऱ्या विभागीय स्पर्धेसाठी निवड झाली आहे. यावेळी जिल्हा क्रीडा अधिकारी ज्ञानेश्वरी खुरांगे, मनपाचे क्रीडा अधिकारी व्हिन्सेंट फिलिप्स, शूटिंग असोसिएशनचे अध्यक्ष छबुराव काळे, बांधकाम व्यावसायिक श्रेणिक मुनोत उपस्थित होते. अहिल्यानगर महानगरपालिका प्रशासनानं स्वच्छता अभियान केंद्र स्तरावर बक्षीस मिळवल्याचा गावगाव करीत मनपाने स्वतःची पाठ थोपटून घेतली आहे. 5 कोटींचं बक्षीस मिळाल्यानं आनंदोत्सव साजरा करण्यात आलाय. प्रत्यक्षात नगर शहरातील परिस्थिती पाहिली तर शहराला अक्षरशः उकिरड्याचं स्वरूप आलंय. शहरातून दररोज सुमारे 150 टन कचरा उचलला जात असताना ठोकेदाराला मात्र 190 ते 200 टन कचरा उचलण्याचं बिल अदा केलं जात आहे. हा मोठा भ्रष्टाचार असून याबाबत आता खासदार निलेश लंके यांच्या माध्यमातून राज्य सरकारकडे तक्रार करणार असल्याचे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष तथा माजी महापौर अभिषेक कळमकर यांनी म्हटलंय. सुपा इथं स्वतंत्र ग्रीनफील्ड विमानतळ उभारण्याची मागणी खासदार निलेश लंके यांनी नागरी उड्डयन मंत्री किंजारापू नायडू यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. सुपा विमानतळाची तात्काळ उभारणी शक्य नसल्यास शिर्डी विमानतळाचा विस्तार करून सुपा परिसराशी जोडणी करण्याचा प्रस्तावही खासदार निलेश लंके यांनी ठेवला आहे. खासदार लंके यांनी आपल्या निवेदनात नमूद केलंय की सुपा हे महाराष्ट्रातील एक महत्त्वाचं औद्योगिक आणि व्यापारिक केंद्र आहे. सुपा MIDC सोबतच अहिल्यानगर तसंच पुणे जिल्ह्यातील कारेगाव आणि रांजणगाव औद्योगिक वसाहत या परिसरात आहेत. नगर कंत्राटदार ठेकेदारांच्या थकीत देयकांच्या तातडीनं मंजुरीसाठी बिल्डर असोसिएशनच्या वतीनं सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधीक्षक अभियंत्यांच्या खुर्चीला फुलांचा हार घालून निवेदन चिकटविण्यात आलं आणि निषेध व्यक्त करण्यात आलाय. यावेळी असोसिएशनचे अध्यक्ष संजय गुंदेचा, उपाध्यक्ष राहुल शिंदे, सचिव बाळासाहेब मुरदारे उपस्थित होते. नगर अहिल्यानगर जिल्ह्याचा वरिष्ठ महिलांचा संघ पालघर इथं सुरू असलेल्या वरिष्ठ महिला महाराष्ट्र राज्य फुटबॉल अजिंक्यपद स्पर्धेमध्ये सहभागी झालाय. साताऱ्याबरोबर झालेल्या सामन्यात अहिल्यानगरच्या मुलींच्या संघानं उत्कृष्ट कामगिरी करून दणदणीत विजय संपादन केले. 6-1 अशा गोलानं अहिल्यानगरचा संघ विजयी ठरलाय. 16 ऑगस्ट पर्यंत ही फुटबॉल स्पर्धा सुरू असून अहिल्यानगरच्या संघानं आगेकूच केली आहे. या बातमीसोबत शहराची खबरबातमध्ये आपण इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.